वो ख्वाबों के दिन, वो किताबों के दिन, सवालों की रातें, जवाबों के दिन.
आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांती आणि पतंगाचं काय नातं आहे मला माहित नाही, परंतु या मकर संक्रांतीच्या पर्वावर सगळीकडे पतंग उडवण्याचे अ, कार्यक्रम केले जात असतात. ग्रामीण भागात तर अ, त्याच्या अगोदरच ही लहान मुलं पतंग उडवत असतात. आज अ, खारघर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने संक्रांतीच्या या पर्वावर पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी अ, या ठिकाणी माजी सभागृह नेते अ, परेश ठाकूर साहेब आलेले आहेत, त्यांचे सर्व सहकारी देखील उपस्थित आहेत. काय आजच्या या कार्यक्रमाविषयी सांगा.
अ, सर्वप्रथम अ, सर्वांना मकर संक्रांती निमित्त आपल्या सर्वांसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. आज अ, या इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पतंग महोत्सव हा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सर्वजण पाहतोच की आपली सर्व लहान मुलं, युवक हे आजच्या काळामध्ये अ, मग ते व्हिडिओ गेम खेळत असतात किंवा ते मोबाईलवरती रील्स बघत असतात आणि अशा वेळेला मग समजा ओरड होते की काय चाललेलं आहे, तरुणांचं काय चाललेलं आहे, कोणी का करत का नाहीये. आणि त्यासाठीच म्हणून मी प्रवीण पाटीलजी आणि भारतीय जनता पार्टीचे त्यांचे सर्व सहकारी यांचं मी अभिनंदन करेन की खरोखर एक भारतीय संस्कृतीचा एक महत्वाचा असा समजा हिस्सा असलेला असा हा खेळ याचं या इथे मकर संक्रांतीच्या दिवशी या इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या दिवशी सूर्य हा मकर या राशीमध्ये प्रवेश करत असते आणि अ, त्या निमित्ताने मग समजा जनता असते, जनतेला आज समजा स्व- अ, अनेक समजा आपले युवक आहेत, लहान मुलं आहेत, ही घरामध्ये बसून असतात आणि त्यांचा अ, जगाशी संबंध हा तुटत चाललेला आहे. म्हणूनच आपल्याला आत्महत्यांचं प्रमाण हे आता वाढताना दिसतंय आणि त्याचबरोबर नै- नैराश्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतंय. आणि अशा वेळेला जर आपली इच्छा, आपल्याला सर्वांना वाटत असेल की आपला आपली तरुण पिढी आहे, आपले नागरिक आहेत, ते सोशलाइज व्हायला हवेत, त्यांनी समाजामध्ये मिसळायला हवं, इतरांच्या बरोबर मिळून मिसळून काम करायला हवं, तर त्यासाठी मग कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत. आणि इथं प्रवीण पाटीलजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खरोखर चांगल्या प्रकारचे असे कार्यक्रम या इथं आयोजित केलेले आहेतच. त्याच्याच बरोबर अं, गेल्या दोन आठवड्यापूर्वीच अं, आमचे ॲडव्होकेट नरेश ठाकूरजी आणि त्याचे अं, सहकारी अमर उपाध्यायजी असतील, कीर्ती नवगरेजी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी अं, यांनी सुद्धा खरोखर अतिशय चांगल्या प्रकारचे असे मात- अं, मराठी अं, मातीतले खेळ आणि भारतीय मातीतले खेळ म्हणजे लगोरी, आणखीन समजा त्याच्याच बरोबर मग चक्री, आणखीन समजा गेली अजून विटी दांडू आणि अशा प्रकारचे खेळ सुद्धा त्यांनी इथं ठेवलेले होते आणि मुलं ही खेळताना दिसून येत होती. आणि त्याचबरोबर इथं नागरिक सुद्धा सर्व एकत्र येऊन हे या खेळांचा आस्वाद घेताना दिसून येत होते. तर ज्या प्रकारे या इथे भारतीय जनता पार्टीचे हे सर्व नगरसेवक असतील, सर्व आहेत, हे ज्या प्रकारे या इथे खेळ ठेवतायत, नागरिकांना एकत्र करून नागरिकांनी एकत्र यावं आणि त्याच्यातून त्यांच्यात सुसंवाद वाढावा, या इथे खारघर शहराच्या प्रगतीबद्दलची त्यांची चर्चा व्हावी या दृष्टीने सांगता जी पावलं उचलतायत, मी भारतीय जनता पार्टी खारघरचं मी अभिनंदन करेन. आणि त्याचबरोबर आमचे अं, रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाश कोळीजी यांनी सुद्धा ज्या केलेल्या आवाहनाच्या प्रमाणे अशा प्रकारचे अ, कार्यक्रम हे आयोजित केले जात आहेत, ज्याच्यामुळे आपल्या नागरिकांची, आपल्या तरुणांची भारतीय संस्कृती असलेली नाळ ही मजबूत व्हावी यासाठी सांगतात त्यांनी अ, दिलेल्या कार्यक्रमाच्या नुसार पनवेलमध्ये सुद्धा तिथे अ, आपले पनवेलचे अ, युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय सुमित झुंजारराव यांनी पनवेलमध्ये सुद्धा अशा प्रकारचा पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे. तर खरोखर चांगल्या प्रकारे या इथे मार्गक्रमणा माननीय अविनाश कोळीजी यांच्या मार्गदर्शनाखाली ही चालताना दिसत आहे आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम हे होत राहावे यासाठी सुद्धा मी अ, ह्या भारतीय जनता पार्टी खारघरच्या युनिटला मी शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये असेच कार्यक्रम आणखीन आणि आणखीन वाढावेत यासाठी आम्ही नक्कीच त्यांना पावलं उचलू यासाठी अ, मी इथे अ, आज सर्वांना आश्वस्त करतो.
प्रवीणजी, खूप मोठ्या संख्येने खारघरचे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत. कशा रीतीने तुम्ही संपर्क साधला की इथे मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं?
सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांनी चार दिवसापूर्वी आम्हाला सांगितले की आपल्याला पतंग महोत्सव करायचा आहे, खारघरवासियांसाठी काहीतरी एक अ, आपण मॅरेथॉन वगैरे करत असतो, पण हा एक अ, पारंपरिक आपला खेळ आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपण करत असतो आणि लहान मुलांना जे रील्स बघतायत किंवा मैदानी कोणते खेळ खेळत नाही आहेत, त्या दृष्टीने साहेबांचं म्हणणं की पतंगा पतंग महोत्सवात आपले जे लहान मुलांसोबत आपले जे अ, वडीलधारी मंडळी आहे ती विरंगुळासाठी येईल आणि त्यांना आज मानसिक शांतता मिळेल या अर्थाने त्यांच्यासाठी ऑर्केस्ट्रा सुद्धा त्यांनी अरेंज केलेला आहे आणि त्याला प्रतिसाद आपण बघतायत. चार दिवसामध्ये सुद्धा खारघरची पब्लिक आम्ही प- लोकांपर्यंत पोहोचलो. सा- साहेबांनी मीडियावर असेल किंवा बॅनर्स लावून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.